नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींना आता एप्रिल व मे महिन्याचे एकत्रित 3000 रुपये मिळणार आहे. तर ते कसे काय? लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली एक खास योजना आहे. या योजनेत सरकार प्रत्येक महिन्याला महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये टाकते. हे पैसे महिलांना घरखर्चासाठी उपयोगी पडतात. पण एप्रिल महिना संपला तरी अजून पैसे खात्यात आलेले नाहीत. त्यामुळे अनेक महिला चिंतेत आहेत. काही महिलांनी शासकीय कार्यालयात विचारणा केली तर काहींनी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या. सध्या सरकारकडून यावर अजून स्पष्ट माहिती आलेली नाही, पण लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. तर बघूया, एप्रिल आणि मेचे पैसे एकत्र मिळण्याची शक्यता. एप्रिलचे पैसे मिळालेले नाहीत म्हणून सरकार कदाचित एप्रिल आणि मे महिन्याचे मिळून 3000 रुपये एकत्र देऊ शकते. याआधी फेब्रुवारी आणि मार्चचे हप्तेही एकत्र मिळाले होते. त्यामुळे आता पण तसंच होण्याची शक्यता आहे, पण अजून काहीही ठामपणे सांगता येत नाही. तांत्रिक अडचणीमुळे उशीर. सरकारी अधिकारी सांगतात की संगणक किंवा सिस्टीममधील काही अडचणी आल्यामुळे हप्त्यांचे पैसे उशिरा मिळत आहेत, पण सरकार लवकरच हे सगळं ठीक करणार आहे. योजना बंद झालेली नाही. महिलांनी पैसे नक्कीच मिळणार आहेत, असा विश्वास सरकारने दिलेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच योजनेबाबत घोषणा करणार आहेत, अशी चर्चा आहे. त्यामुळे अनेक महिलांनी दिलासा मिळेल. सरकार यासाठी तयारी करत आहे. मंत्र्यांनी यापूर्वी महिलांसाठी चांगले निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे ही घोषणा महत्त्वाची असू शकते. लाडकी बहीण योजना ही गरीब महिलांसाठी खूप उपयुक्त आहे. काही तांत्रिक कारणामुळे पैसे उशिरा मिळत आहेत, पण सरकार लवकरच हे सगळं सोडवणार आहे. महिलांनी थोडा संयम ठेवावा, त्यांना हक्काचे पैसे नक्की मिळणार आहेत. तर मित्रांनो, हीच होती जी काही आपले एप्रिल आणि मेचे आपले जे हे पैसे ते मिळणार लवकरच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमचे भविष्य जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला 2025 हे वर्ष कसे जाणार आहे तर ते त्याचे व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की एकदा चेक करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट करा.